जर अशाच पद्धतीचं खालच्या पातळीवर जर आमच्यावर ट्रोलिंग सुरू राहिलं तर मग परळीत येऊन बसावं लागेल. PGF चित्रपट बघितलाय तसा मग PGF चित्रपट जो आहे तो निर्मात्यांना काढावा लागेल. इतके घोटाळे तिथे.
भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाईंनी धनंजय मुंडेंनाच हा इशारा दिलाय. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर trupti desai यांनी काही दिवसांपूर्वीच माध्यमांसमोर येत मंत्री dhananjay munde, walmik karad यांच्यावर टीका करत गंभीर आरोप केले होते. त्यानंतर trupti desai यांना सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल करण्यात येत आहे आणि त्यामुळेच trupti देसाईंनी आता थेट dhananjay mundeंनाच इशारा दिलाय. Santosh Deshmukh या हत्या प्रकरणानं राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. trupti देसाईंनी माध्यमांसमोर येत walmik karad हा 15 आणि 16 डिसेंबर रोजी नाशिकमधील एका मठामध्ये वास्तव्याला होता आणि त्या ठिकाणी त्याला लपण्यासाठी जागा दिली असल्याचाही आरोप trupti देसाईंनी केला. त्यामुळे या मठाच्या प्रमुखांवर देखील कारवाई व्हावी अशी मागणी trupti देसाईंनी केली. मात्र त्यानंतर trupti देसाईंना dhananjay munde यांच्या कार्यकर्त्यांकडून ट्रोल करण्यात येत आहे असा आरोप trupti देसाईंनी करत संताप व्यक्त केलाय.
dhananjay mundeंनी राजीनामा दिला पाहिजे किंवा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि वाल्मिक कराडचं जे फरार असतानाचं लोकेशन आहे त्या संदर्भात मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यानंतर dhananjay munde समर्थक जे आहेत ते अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ट्रोलिंग करतायत. त्यामुळेच मी फेसबुकला पोस्ट लिहिलेली आहे की dhananjay mundeंनी कार्यकर्त्यांना ताकीद द्यावी, कारण मी फार काही या प्रकरणांमध्ये बोललेले नाही, पण जर अशाच पद्धतीचं खालच्या पातळीवर जर आमच्यावर ट्रोलिंग सुरू राहिलं तर मग परळीत येऊन बसावं लागेल. अनेक अशा काही गोष्टी, अनेक असे काही घोटाळे आहेत, ते तिथं येऊन बाहेर काढावे लागतील आणि मग लोकशाही मार्गाने मी धडा शिकवेन. आपण KGF चित्रपट बघितलाय तसा मग PGF चित्रपट जो आहे तो निर्मात्यांना काढावा लागेल. इतके घोटाळे तिथे आहेत आणि PGF म्हणजे परळी गँग फाईल्स आणि मग हे सगळं जे आहे ना ते आम्हाला तिथे येऊन बाहेर काढावं लागेल.
trupti desai यांच्या या भूमिकेनंतर त्या सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल झाल्या. हे ट्रोलिंग dhananjay munde यांच्या कार्यकर्त्यांकडून होत असल्याचा आरोप देसाईंनी केलाय. trupti desai यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत dhananjay munde यांना हा इशारा दिलाय. dhananjay mundeंनी आपल्या कार्यकर्त्यांना ताकीद द्यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. आता यानंतर मुंडेंचे कार्यकर्ते शांत राहतात की पुन्हा trupti देसाईंना प्रत्युत्तर देतात हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat video.